नमस्कार मंडळी, चार डिसेंबरला आहे दत्तजयंती, भगवान दत्तात्रेयांची अवतार दिवस तिथी. पंचांगानुसार ही तिथी मार्गशीर्ष शुक्ल त्रयोदशीला येते. या दिवशी केलं जाणारं श्री गुरुचरित्र पारायण अत्यंत शुभ आणि फलदायी मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पारायण कधी सुरू करावं, कसं करावं, कोणते नियम पाळावेत आणि याचे काय आध्यात्मिक, मानसिक आणि शारीरिक फायदे मिळतात. पारायण कधी सुरू करावं? दत्त जयंतीला पारायणाचा शेवटचा अध्याय यावा अशी पारंपरिक पद्धत आहे, म्हणून दोन प्रकार आहेत. नंबर पहिला, साप्ताहिक पारायण, सात दिवसांचं. हे सत्तावीस नोव्हेंबरला सुरू करायचं. यावर्षी सत्तावीस नोव्हेंबर हा गुरुवार असल्याने हा दिवस अजूनच उत्तम. दिवसनिहाय अध्याय आणि वाचन. सव्वीस नोव्हेंबर गुरुवार, अध्याय एक ते सात. अठ्ठावीस नोव्हेंबर शुक्रवार, अध्याय आठ ते चौदा. एकोणतीस नोव्हेंबर शनिवार, अध्याय पंधरा ते एकवीस. तीस नोव्हेंबर रविवार, अध्याय बावीस ते अठ्ठावीस. एक डिसेंबर सोमवार, अध्याय एकोणतीस ते पस्तीस. दोन डिसेंबर मंगळवार, अध्याय छत्तीस ते बेचाळीस. तीन डिसेंबर बुधवार, अध्याय त्रेचाळीस ते बावन्न. चार डिसेंबर दत्त जयंती गुरुवार. या दिवशी अध्याय त्रेपन्न दत्त महात्म्य वाचून पारायणाची मंगल समाप्ती करावी. त्रिसप्तक पारायण तीन दिवसांचं, हे एक डिसेंबरला सुरू करायचं. दिवसनिहाय अध्याय वाचन. एक डिसेंबर सोमवार, अध्याय पहिला ते अठरावा. दोन डिसेंबर मंगळवार, अध्याय एकोणीस ते छत्तीस. तीन डिसेंबर बुधवार, अध्याय सदतीस ते त्रेपन्न. चार डिसेंबर दत्तजयंती पूजा, अभिषेक, आरती आणि दर्शन घेऊन पारायण पूर्ण करावं. <laughs> पारायणाचे आवश्यक नियम. पहिल्या दिवशी सकाळी स्नान करून संकल्प घ्यावा. दत्तात्रेयांचे चित्र मूर्तीसमोर बसून वाचन सुरू करावं. दररोज सकाळ संध्याकाळ पारायण, खिचडी, दूध, फळांचा प्रसाद ठेवावा. दत्तमाळेने श्री गुरुदेव दत्त जप एकशे आठ वेळा. शेवटच्या दिवशी अभिषेक, आरती, ब्राह्मण भोजन उत्तम मानलं जातं. श्री गुरुचरित्र पारायणाचे लाभ, आध्यात्मिक फायदे. नृसिंह सरस्वतींचं प्रत्यक्ष दर्शन आणि कृपा मिळते. पन्नासवा अध्याय. सात जन्मांची पापं नष्ट होतात. पंचावन्नवा अध्याय. घरात दत्ताची ऊर्जा, शांतता आणि सकारात्मक कंपनं वाढतात. मानसिक फायदे. तणाव, चिंता, भीती दूर होते. मन स्थिर, शांत आणि आनंदी होतं. बुद्धी तीक्ष्ण होते. सकारात्मक विचार वाढतात.
भौतिक फायदे. गुरुचरित्रातील उल्लेखानुसार धनप्राप्ती आणि आर्थिक संकटातून मुक्ती, अध्याय चौदा. कौटुंबिक सुख, अध्याय एकविसावा. अपत्यप्राप्ती, अध्याय पंचेचाळीसावा. शत्रुनाश आणि संरक्षण, अध्याय बेचाळीसावा. नोकरी व्यवसायात कार्यसिद्धी, वैज्ञानिक दृष्टिकोन. जप पारायणामुळे डोपामाइन आणि सेरोटोनिन वाढतं, आनंद, शांती. ध्यानामुळे मानसिक स्थिरता. सामूहिक श्रवणामुळे कौटुंबिक एकता, ग्राउंडिंग. श्वसन आणि मंत्रकंपने शरीरावर सकारात्मक प्रभाव टाकतात. म्हणूनच जर तुम्ही या दत्तजयंतीला शुद्ध भावनेने गुरुचरित्र पारायण केलं तर नक्कीच तुमचं जीवन बदलताना दिसेल. तुम्ही सात दिवसांचं करणार आहात का की तीन दिवसांचं? कमेंटमध्ये नक्की कळवा. जय गुरुदेव दत्त. अशा आणखी आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.